नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Laat. ayodhyaमध्ये बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं मंदिरासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि परदेशातूनही भेटवस्तू पाठवण्यात येत आहेत. यात एकशे आठ फूट लांब अगरबत्ती, दोन हजार शंभर किलो वजनाची घंटा, अकराशे किलो वजनाचा एक विशाल दिवा, सोन्याच्या पादुका, दहा फूट उंच कुलूप आणि चावी आणि एकाच वेळी आठ देशांची वेळ दर्शवणारं घड्याळ यांचा पाठवण्यात आलेल्या भेटवस्तूंमध्ये समावेश आहे. nepalमधून तीन हजार वस्तूंची भेट. nepalमधील जनकपूर इथल्या सीतेच्या जन्मस्थानावरून भगवान रामासाठी तीन हजाराहून अधिक भेटवस्तू ayodhyaत दाखल झाल्या आहेत. चांदीचे बूट, दागिने, कपड्यांसह भेटवस्तू या आठवड्यात जनकपूर धाम राम जानकी मंदिरातून सुमारे तीस वाहनांमधून ayodhyaपर्यंत आणण्यात आल्या. अशोक वाटिकेतील खडक. sri lankaच्या शिष्टमंडळानंही अशोक वाटिकेतील एक खडक ayodhyaला भेट दिलाय. अशोक वाटिकेचा उल्लेख रामायणात आहे. एकशे आठ फूट लांबीची अगरबत्ती बडोदा ते ayodhya या मार्गावरून एकशे आठ फूट लांबीच्या अगरबत्तीचा प्रवास सुरू आहे. तीन हजार सहाशे दहा किलो वजनाची आणि तीन पॉईंट पाच अर्थात साडेतीन फूट रुंद असलेली ही अगरबत्ती बडोद्यात तयार करण्यात आली. त्यासाठी जवळपास सहा महिन्यांचा कालावधी लागला. ही अगरबत्ती पर्यावरणपूरक आहे. ती सुमारे दीड महिना टिकेल आणि तिचा सुगंध अनेक किलोमीटरपर्यंत पसरेल असं अगरबत्ती तयार करणारे विहा भारवाड यांनी सांगितलं. तीनशे शहात्तर किलो गुग्गळ, डिंक आणि राळ, तीनशे शहात्तर किलो नारळाची करवंटी, एकशे नव्वद किलो तूप, चौदाशे सत्तर किलो शेण, चारशे वीस औषधी वनस्पती वापरण्यात आल्या आहेत, अशी माहितीही भारवाड यांनी दिली. महाकाय दिवा. बडोद्याचे शेतकरी अरविंदभाई पटेल यांनी अकराशे किलो वजनाचा महाकाय दिवा तयार केला आहे. या दिव्यात आठशे एकावन्न किलो तूप बसू शकेल. हा दिवा पंचधातूपासून अर्थातच सोनं, चांदी, तांबे यापासून बनवलेला आहे. गुजरातमधल्या अखिल भारतीय डबगर समाजाने छप्पन इंची नगारू पाठवलाय. अलीगडमधल्या सत्यप्रकाश शर्मा यांनी दहा फूट उंच आणि साडेचार फूट रुंद, त्यासोबतच साडेनऊ इंच जाडीचे चारशे किलो वजनाचं कुलूप तयार केले. उत्तर प्रदेशातील एटाहामध्ये अष्टधातूंपासून दोन हजार शंभर किलो वजनाची घंटा तयार करण्यात आली. लखनौ इथले भाजी विक्रेते अनिल कुमार साहू यांनी एकाच वेळी आठ देशांची वेळ दर्शवणारं घड्याळ दिलं. मथुरेतील श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा संस्थाननं दोनशे किलो लाडू पाठवलाय. shriram आणि ayodhya मंदिराची प्रतिमा असलेली खास साडी सुरतमध्ये तयार करण्यात आली. सुरतमधील हिरे व्यापाऱ्याने पाच हजार अमेरिकन डायमंड हिरे आणि दोन किलो चांदी वापरून राम मंदिराच्या संकल्पनेवर हार तयार केला आहे. अशा विविध भेटवस्तूंबरोबरच प्रसादासाठी तऱ्हेतऱ्हेच्या मिठायांचाही यामध्ये समावेश आहे. संपूर्ण भारताचं लक्ष बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या या दिमाखदार सोहळ्याकडे लागलं आहे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रंजक आणि कडक व्हिडिओज करता कडक लात या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.